वंदन करतो. ओबीसी सबंध ओबीसी समाजाचा आवाज छगनरावजी भुजबळ साहेब आणि जे मुंडे साहेबाचे आणि छगन भुजबळ साहेबाचे पोरं लढतात असे आमचे हाके सर आणि आबा. मित्र हो, या ठिकाणी बोलताना माझे मित्र धनराज भाऊ गुट्टे बोलत होते की तुम्ही झुंडशाहीचं या ठिकाणी काम करून कुठेतरी दरोडे मारून आमच्या ओबीसी मध्ये घुसण्याचा तुम्ही प्रयत्न करत आहात. तुम्हाला सांगतो, अरे तुम्हाला लाजा वाटल्या पाहिजे की आपला एक बारकुसा लहान चौथी पाचवीला मुलगा जाणारा शाळेत, त्याला जर आपण त्याची आई बाथरूम पर्यंत जर नेली विदाऊट काय म्हणतात ते अंडरवेअरची, तर ते लाजते. तुम्हाला लाजा नाही, तुम्ही मुंबईमध्ये आंघोळ्या करता. अरे तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजाचा नाम बदनाम केला आणि छत्रपती शिवाजी महाराजांना वेळोवेळी आम्ही समर्थन देऊन त्याच्या पाठीशी राहून किल्ले लढलेले या ठिकाणी अठरा पगड जात आहे. आता गोरमाटी आहे का कोई गोरमाटी? गोरमाटी उंदून तमेने वाद केलं जराचू वरस सांभळो ए ठिकाणे पण हक्के सर हेणो आबा हेणो छगन भुजबळ साहेब हो आपले सारू लढरेच रे. धनगरेवा जागे हेगेचा, वंजारी जागे हेगेचा. माळी समाज आबा हा जे आमचा समाज आहे की नाही, लई शांतप्रिय आहे माळी समाज. ते शांतीत क्रांती करते, माहित आहे का? मी या फाट्यावर तुमच्या गावच्या येशीला आलो तेव्हा एक चर्चा झाली होती की या ठिकाणी या सर्कल जिल्हा परिषदच्या सर्कलमध्ये इथं पंकजा ताईला लोकसभेला जे पंचवीस हजार मतदान आहे सगळं, त्यापैकी या भिकारड्यांना फक्त तुम्ही दोन हजार रुपये दिलात. हाच प्रयत्न आपल्याला महाराष्ट्रामध्ये तयार करायचा आहे. आणि जोपर्यंत ओबीसीचा मुख्यमंत्री या महाराष्ट्र राज्याच्या खुर्चीवर बसणार नाही तोपर्यंत आपल्या ओबीसीच्या आरक्षणाला या ठिकाणी धक्का आहे. मित्रांनो, तुम्हाला सांगायलो, जाता जाता तुम्ही केवारोचू अब से जागेचा वंजारी बांधव सोबत आपण बी साठा तोडवाय जात.
हाके सर हे काय आमची बरोबरी करतात? आम्ही पळत्या सस्याला एका दांडक्यामध्ये लांब पडतो दोनशे मीटर वरून. अरे तुम्ही काय मारायची भाषा करता? हाके सर सहज आले होते त्या गेवराईमध्ये, त्या दिवशी दगडफेक करता तुम्ही. आज त्या ठिकाणी हजारोच्या संख्येने जोरदार या ठिकाणी हाके सरांचं स्वागत झालेलं आहे. आणि तुम्हाला एक सांगतोय, गरीबाचं पोरं लढतो या ठिकाणी, त्याला समर्थन द्या, त्याच्या पाठीशी थांबा. आपल्या आरक्षणाला कोणी हात या ठिकाणी लावणार नाही. तुम्हाला सांगालो धनराज भाऊ या ठिकाणी सांगले, मुद्दा मी फेर करायलो त्या जरांगेला, अबा त्या जरांगेला इमानदारीनं कोर्टानं असं दम दिला, त्याला वाटलं जर इथून जर उद्या पळून गेलो मी, माझं आंदोलन बंद होतंय, त्याच्यामुळे त्या विखेला बोलिलं, अरे काय बी कर रे बापू, आडवं तिडवं काय बी लिहून लिहून द्या म्हणलं, मी तीन दिवसानं वाचतो. आणि त्याला वाचायला जी आरचा अर्थ कळत नाही, शब्द प्रयोग कसे केले जातात. अरे तू ज्या पद्धतीनं तुला बनविलं होतं शिंदेनं, त्याच पद्धतीनं तुला उत्तर दिलं फडणवीसनं. तुला तिथून वंगळ प्रदर्शन करून गेला, तुझा घरी जायचा कार्यक्रम केलाय. आणि आता जर दम असेल बघा, पाच किलोमीटरची पहिली रॅली बघितली आम्ही, मुंडे साहेबांसोबत खूप काम केलं मित्रांनो. आणि तुम्हाला सांगतो, या प्रस्थापित दलाला उरून मी राष्ट्रीय समाज पक्षाकडून पंचायत समितीचा सदस्य झालो. आणि माझ्या इथला जो आमदार आहे चिखलीकर, हाकेसरांच्या बाबतीत बोलतोय हरामखोर, त्याच्या इरादात मी तिथं सभापती केला. त्याच्यासाठी आता भ्यायची गरज नाही. आपले ढाण्या वाघ आता हातात तलवारी. त्या दिवशी काय म्हणला तुम्ही, ढाली ढाली नाही, ढाली घरी ठेवून दिल्या म्हणले. आता सगळ्याच्या हातामध्ये तलवारी आहे. आणि काय म्हणतात पोरं आपले, जवा घुसती या जवा घुसती या आरपार मुंडे साहेबाची, मुंडे साहेबाच्या या तलवारीनं तुमचं कुणबी मराठा आणि ओबीसी मधलं काय घुसखोरी करायला हे आम्ही छाटून टाकू, एवढ्याच्या ठिकाणी आवाहन करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.